आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण दुसरं, स्वावलंबनाश्रम, याचा भाग 23वा. आप्पांचा पुण्यास जाण्याचा बेत आता नक्की ठरला. ही बातमी गावातील त्यांच्या चाहत्यांना आणि मित्रांना समजली. आप्पांचा सहवास आपल्याला दुरावत आहे, त्यामुळे त्यांच्या मित्रमंडळींचं मन अस्वस्थ झालं. पटवर्धन मास्तर, नरुभाऊ अभ्यंकर, रामभाऊ तिरडे, डॉक्टर मिराशी वगैरे मित्रमंडळी त्यांना भेटायला आली. ही मंडळी म्हणजे आप्पांचे गुरुबंधूच होत आणि ते परमार्थामध्येही केव्हाही आप्पांनाच अग्रस्थानी मानत असत. परमार्थाच्या बाबतीत काही शंका आली तर ती आप्पांकडून निरसन होत असे आणि आप्पांकडून स्फूर्ती मिळत असे. असा हा सत्संग अंतरणार म्हणून या सर्वांना वाईट वाटलं. परंतु त्यांना ही खात्री होती की आप्पा कुठेही दूर असले तरी ते आम्हाला विसरणार नाहीत, पत्रव्यवहारानंही मार्गदर्शन करतील. या सर्व मंडळींना आप्पांनी आपला हेतू विशद करून सांगितला आणि सांगितलं की पत्राद्वारा आपण आपली गाठभेट घेऊच, परंतु ज्या ज्यावेळी मोकळीक मिळेल त्या त्यावेळी मी आपल्या प्रेमळ सहवासाचा लाभ घेण्यासाठी येईनच. मित्रमंडळींप्रमाणेच गावातील परिचित अशा गृहस्थांच्या भेटीगाठी आप्पांनी घेतल्या आणि त्यांचाही प्रेमानं निरोप घेतला. वडील विष्णुपंत यांना सद्गुरू बाबांचा अनुग्रह सन 1920 साली झालेला होता. त्यामुळं संसारात आधीच विरक्त असलेले विष्णुपंत अधिकच विरक्त झाले होते. संसारातील कोणत्याही गोष्टीकडे ते जबाबदारीनं लक्ष देत नसत. पुढे येईल तेवढं काम करावं आणि भगवत चिंतनात मग्न असावं असा त्यांचा स्वभाव बनला होता. मान, दंभ, प्रतिष्ठा, लौकिक या कोणत्याही कल्पनेला त्यांच्या चित्तात थारा नव्हता. अगदी शांत, साधं आणि निरहंकारी असं जीवन ते जगत होते. 7-8 महिन्यांच्या प्रदीर्घ रजेनंतर गणपतरावांची प्रकृती चांगली सुधारून ते आता मुंबईस नोकरीवर हजरही झाले होते. जगन्नाथाची प्रकृतीही आता पूर्ववत सुधारली होती. सद्गुरूस समर्पण करावयाच्या ज्ञानेश्वरीची हस्तलिखित प्रतही लिहून पुरी झाली होती. बाबा देसाई प्रवेश परीक्षेत उत्तीर्ण होऊन पुणे इथं टिळक महाविद्यालयातील आयुर्वेद शाखेच्या प्रथम वर्षाचा अभ्यास करू लागला होता.
सर्वांची सहानुभूती घेऊन आप्पासुद्धा आता बाबल्या बोथरे आणि जगन्नाथ सामंत या दोन विद्यार्थ्यांसमवेत पुण्यास जाण्याच्या तयारीला लागले आणि थोड्याच दिवसात त्यांनी आयुष्यातील नियोजित कार्याकरता विद्यार्थ्यांसह पुण्यास प्रयाण केलं. याबरोबरच प्रकरण दुसरं स्वावलंबनाश्रम याचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण प्रकरण तिसरं पुण्यपत्तनास प्रयाण या प्रकरणाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.